Palan Poshan Idea Video, जन्म ते तीन वर्ष मुलांच्या मातांसाठी. आजच्या मीटिंगमध्ये सर्व मातांचे खूप खूप स्वागत आहे. चला सर्व माता आपापल्या मुलांसोबत एकत्र बसा. आजच्या मीटिंगची सुरुवात एका सुंदर गाण्याने करूया. गाणे गाऊन होईपर्यंत हा व्हिडिओ इथेच पॉज करूया. मागील आठवड्याच्या मीटिंगची सुरुवात आपण एका सुंदर गाण्याने व एका मजेदार खेळाने केली होती. दाखविलेल्या खेळांतून मूल आपल्या मेंदूचा वापर करून आपल्या आसपासच्या व्यक्ती किंवा वस्तू शोधण्यास कसे शिकते हे पाहिले. सोबतच महिलांचे अधिकार कोणकोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेतली. तुम्ही व्हिडिओमध्ये दिलेली माहिती समजून घेतली असेल, तसेच मुलांसोबत दाखविलेले खेळ खेळून घेतले असतील. चला तर तुम्हाला आलेले अनुभव सर्वांना सांगा. या क्रियाकृती होईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. चला आता पुढची क्रियाकृती करूया, जिचे नाव आहे मिळून काही करूया. मातांना एकमेकींकडे पाठ करून दोन जोड्यांमध्ये उभे करा. दोघांच्या पाठी मधोमध एक फुगा ठेवा. आता प्रत्येक जोडीला फुगा न पाडता ठरवलेल्या रेषेपर्यंत पोहोचायचे आहे. फुगा न पाडता सर्वात पहिली रेषा पार करणारी जोडी विजेता असेल. या क्रियाकृती होईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. आशा आहे या क्रियाकृतींचा आनंद सर्व मातांनी घेतला असेल. चला आता पुढील क्रियाकृती करूया, जिचे नाव आहे काही नवीन शिकूया. आजारी किंवा जखमी व्यक्तींना तातडीचे उपचार द्यावे लागतात. वैद्यकीय मदत मिळण्यापूर्वी असे उपचार देणे म्हणजे फर्स्ट एड किंवा प्रथमोपचार.
घरामध्ये किंवा शाळेसारख्या ठिकाणी वापरल्या जाणाऱ्या फर्स्ट एड बॉक्समध्ये काय काय असावं ते बघूया. हायड्रोजन पेरॉक्साईड, यावर एच टू ओ टू असं लिहिलेलं आहे, ते याचे रासायनिक सूत्र आहे. हायड्रोजन पेरॉक्साईडचा उपयोग जखम स्वच्छ करण्यासाठी होतो. डेटॉल हे आहे अँटीसेप्टिक लिक्विड. जखमेवर जंतूंचा संसर्ग म्हणजेच इन्फेक्शन होऊ नये यासाठी डेटॉलचा उपयोग करतात. आयोडीन टिंक्चर किंवा टिंक्चर आयोडीन हे सुद्धा द्रवस्थितीतील अँटीसेप्टिक आहे. डेटॉल ऐवजी याचा देखील वापर करता येतो.
पोव्हिडोन आयोडीन पावडर हे आहे पावडर स्वरूपातील अँटीसेप्टिक. किरकोळ कापल्याची जखम, खरचटणं यांच्यावर फर्स्ट एड म्हणून वापरता येते. पोव्हिडोन आयोडीन ऑइंटमेंट हे एक अँटीसेप्टिक आहे. हे जखमेवर लावतात आणि त्यावर गॉज पीस ठेवून मग ड्रेसिंग करतात. बर्नॉल बर्नॉल हे अँटीसेप्टिक आणि अँटीबॅक्टेरियल म्हणजेच जीवाणूनाशक असून पेस्ट किंवा ऑइंटमेंट स्वरूपात असते. किरकोळ भाजणे, खरचटणे, कापणे यावर लावता येते.
या माहितीचा फायदा तुम्हाला कसा होऊ शकतो? सर्व माता आळीपाळीने सांगतील. या क्रियाकृती होईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. चला आता पुढील क्रियाकृती करूया, जिचे नाव आहे घरी जाऊन मुलांसोबत करा. सर्व माता आपापल्या मुलांसोबत एकत्र बसा. दाखविलेले खेळ पहा आणि समजून घ्या. दाखविलेल्या क्रियाकृतींतून मूल आपले नातेवाईक, शेजारी आणि मित्रमैत्रिणींसोबत भावना व्यक्त करू लागतात.
या वयात मूल ओळखीच्या व्यक्तींशी गप्पा मारून आनंदित होते. या वयात मूल आपल्या मित्रमैत्रिणींसोबत एकत्र राहण्यास शिकते. या वयात मूल गटातील खेळांमध्ये भाग घेणे पसंत करते.
या क्रियाकृती होईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. पुढच्या आठवड्याच्या मीटिंगपर्यंत हे खेळ आपल्या मुलांसोबत काही वेळ काढून अवश्य करा. आजच्या क्रियाकृती इथेच संपत आहेत. असेच नवनवीन खेळ व माहिती घेऊन पुढच्या आठवड्यात पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वतःची व मुलांची काळजी घ्या.